उपस्थित पत्रकार मित्र, विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून विदर्भाच्या भूमीमध्ये नागपूरला सुरू होत आहे. या उपराजधानीमध्ये होणारे हिवाळी अधिवेशन आणि आज त्याचा पूर्वसंध्येला आज महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. मी सर्वप्रथम बाबासाहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज अधिवेशनासाठी संपूर्ण विधिमंडळ आणि मंत्रिमंडळ नागपुरात आलेलं आहे. सर्व दोन्ही अध्यक्ष उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर पुरोगामी महाराष्ट्र म्हणून या महाराष्ट्राची ओळख आहे आणि महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडून तीन वेगवेगळ्या दिशेचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आलेलं आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त दंगली कुठे झाल्या असतील तर त्या महाराष्ट्रामध्ये झाल्या आहेत आणि 2022 मध्ये दंगलीच्या तब्बल 8218 प्रकरणाची नोंद महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. ही त्या वर्षातील सर्वाधिक नोंद असल्याची माहिती केंद्रीय गृह मंत्रालयाची माहिती आहे. महायुती सरकार आल्यानंतर राज्यात काय वाढलं असेल तर दंगली आणि बलात्कारांच्या घटनामध्ये प्रचंड वाढ झाल्याची आपल्या सगळ्यांना लक्षात येईल. आता तर नागपूरमध्ये ज्या उपराजधानीमध्ये हे अधिवेशन होते आहे, या उपराजधानीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा संपूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे. ही संत्रा नगरी म्हणून नागपूरची ओळख होती. आता नागपूरची ओळख हळूहळू चोरांची नगरी म्हणून म्हणावं काय अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये या नागपूर शहरामध्ये सुरू आहे. दररोज साधारणतः 112 घरफोड्यांच्या घटना विदर्भासह नागपूरमध्ये होत आहे. याचाच अर्थ या राज्याची हे सरकार सत्तेवर आल्यापासून राज्यामध्ये शांतता भंग मोठ्या प्रमाणात होत आहे असं एकूण दिसतंय. जर महाराष्ट्राची ही ओळख असेल तर मग राज्यात गुंतवणूक कशी येईल? ज्या राज्यामध्ये दंगलीचं राज्य, ज्या राज्यामध्ये चोरांचं राज्य, ज्या राज्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं राज्य, ज्या राज्यामध्ये समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणारं राज्य म्हणून जर या राज्याची ओळख सत्ताधारी निर्माण करत असतील तर त्याचा निश्चितपणे गुंतवणुकीवर मोठा परिणाम झालेला आहे आणि होत आहे, हे इथे खेदानं सांगावं लागेल. खरं तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आत्महत्या शेतकऱ्यांच्या ही माहिती आताच NCRBच्या अहवालातून आपल्या सगळ्यांना समोर आलेली आहे. गरिबी बेरोजगारीमुळे जगणं आता या राज्यामध्ये कठीण झालं आहे आणि त्यामुळे हे आत्महत्या केल्याचं अहवालात स्पष्टपणे नोंद केली आहे आणि म्हटलेलं आहे. महाराष्ट्रात एका वर्षामध्ये 22,746 आत्महत्या झाल्याची नोंद या अहवालामध्ये पाहायला मिळते आहे. कर्जबाजारीपणा असेल त्या विळख्यात अडकून आणि दिवाळखोरीमुळे आत्महत्या करण्याच्या प्रमाणात संख्येमध्ये ही वाढ होताना दिसते आहे. शेती क्षेत्रामध्ये तर दर एक तासाला एकापेक्षा जास्त शेतकरी आणि शेतमजूर आत्महत्या करतायत हे याला आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. NCRB आकडेवारीनुसार 2022 वर्षात राज्यात सगळ्यात जास्त आणि नागपूरमध्ये तर नागपूरचं 2503 चोरीच्या घटना घडल्या. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालात खुनाच्या घटनेत महाराष्ट्र तिसरा नंबर, बलात्कारात चौथा नंबर आणि सायबर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्राचा चौथावा क्रमांक आहे. आणि हे सर्व आपण बघत असताना या राज्यामध्ये अवकाळी पावसाने, अवेळी पाऊस, दुष्काळ गेल्या 4 वर्षापासून शेतकरी सातत्यानं या परिस्थितीशी झुंजतो आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आता अश्रू आहे, कारण सोयाबीनचं पीक गेलं, कापसाचं पीक गेलं, विदर्भातील धान आणि संत्रा या पिकावर या अवकाळी पावसाने शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे आणि शेतकरी चिंतेत आहे. 2022च्या दुष्काळातील पैसे अद्याप शेतकऱ्याला मिळालेले नाही आणि शेतकरी सन्मान योजनेचा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला होता, तो सुद्धा 50,000 रुपयाचा निधी मदत शेतकऱ्याच्या पदरात अद्यापही पडलेली नाही. आणि यामुळेच महाराष्ट्रातील शेतकरी उद्ध्वस्त होताना यांना मात्र शासन आपल्या दारी ही मोठा इव्हेंट करण्यामध्ये सरकार आपल्याला दिसतो आहे. बीडमध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या, सर्वात मोठ्या प्रमाणात दुष्काळ, पाणी टंचाई आणि अवकाळी पावसामुळे मराठवाडा आणि विदर्भात शेतकऱ्यांचे कंबरडं मोडलं असताना करोडो रुपये शासनाच्या तिजोरीतून खर्च करून तिकडे सरकार जाऊन शासन आपल्या दारी म्हणून डंका वाजवण्याचं काम करताय, डंका पिटण्याचं काम करताय. म्हणजे त्यांना शेतकऱ्याची चिंता नाही, तर त्या ठिकाणी जो इव्हेंट केला गेला, जेवढ्या मोठ्या प्रमाणात बॅनर, होर्डिंग, फटाके, हार तुरे लावले, थोडी लाज तरी किमान सरकारला या संदर्भात असायला हवी होती. पण दुर्दैवानं शेतकऱ्याप्रती या सरकारला कुठलीही कणव नाही, शेतकऱ्याप्रती जिव्हाळा नाही, हे आता या ठिकाणी दिसून आलेलं आहे. महाराष्ट्र आपल्याला सगळ्यांना सांगताना या राज्यामध्ये अनेक विषय मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहेत आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगताना दोन तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आपण लक्षात आणल्या पाहिजे, आपल्या लक्षात आणून देतो आहे. आणि एकतर हा कालावधी इतका कमी आहे अधिवेशनाचा, प्रश्न खूप मोठे आहेत, अनेक प्रश्न आहेत, आरोग्य यंत्रणा कोलमडते आहे, शेतकरी सरकारच्या मदतीसाठी नजरा लावून बसलेला आहे, या राज्यातील कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले आहेत, भ्रष्टाचाराने या राज्यामध्ये कहर केलेला आहे, शासनाची तिजोरीची खुलेआम लूट केली जात आहे आणि अशा स्थितीमध्ये या प्रश्नावर चर्चाच होऊ नये म्हणून आमची आग्रही मागणी होती की हे अधिवेशन किमान 15 दिवस कामकाजाचे असावे, पण त्यातूनही या सरकारने पळ काढलं. यांना चर्चा करायची नाही असं मला त्या ठिकाणी एकूण कामकाजाच्या दिवसावरून दिसतंय. आम्ही मागणी सुद्धा त्या पद्धतीने केली होती. मी या सगळ्यामध्ये दुष्काळ आणि टंचाईची स्थिती, अवकाळीचं संकट आणि दुष्काळ जाहीर करण्यामध्ये झालेली दिरंगाई आणि तोंड पाहून मंत्र्यांचे आणि सत्ताधाऱ्यांच्या तालुक्यांना दुष्काळ घोषित करणं आणि इतरांच्या मतदारसंघाकडे टंचाई घोषित करताना दुर्लक्ष करणं हे शासनाचं अपयश आहे असं मी मानतो. 1000 पहिल्यांदा 40 तालुके दुष्काळग्रस्त घोषित केले, त्यानंतर त्यांना SDRF NDRF कडून मदत मिळेल, परंतु 1000 नंतरचे मंडळ जी घोषित केली त्यामध्ये सरकारने हात वर केलेले आहे. केवळ थातूर मातूर उपाययोजना आणि मदत त्या ठिकाणी GR करताना केली, त्यांना कुठली मदत मिळेल SDRFची, NDRFची, ते मिळू शकणारच नाही, कारण शासनाचा तसा अहवाल केंद्र सरकारकडे गेलेला नाही, उपसमितीची बैठक झालेली नाही. त्यामुळे या सरकारकडून आता शेतकऱ्यांना जे हजार मंडळ आहेत त्यांना काही मदत मिळू शकणार नाही अशी अवस्था निर्माण झाली. मुख्यत्वे सांगायचं झालं तर आपल्या पुढे हे सर्व पीक जात असताना, सर्व पीक उद्ध्वस्त होत असताना काय उपाययोजना, तर केवळ महसुलात सूट, रोजगार हमीच्या कामामध्ये थोडा निकषात सूट, 33% वीज बिलात सूट आणि पीक कर्जाचं पुनर्गठन अशा थातुरमातुर गोष्टी सरकारने करून शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं. शेतकरी उद्ध्वस्त होत असताना, दुष्काळ घोषित करत असताना त्यामध्ये शब्दाचा खेळखंडोबा करून दुष्काळ सदृश्य परिस्थिती म्हणून दाखवली, दुष्काळ म्हणून दाखवली नाही, दुष्काळ सदृश्य स्थिती दाखवली आणि ते मंडळ घोषित केले. त्यामुळे शेतकऱ्यांना यातून काहीही मिळणार नाही. आणि मुख्यमंत्री नेहमी सांगत असतात की आम्ही शेतकऱ्याला, हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि त्यांच्या भाषणातून वारंवार आम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही, वाऱ्यावर सोडणार नाही, वाऱ्यावर सोडणार नाही, आणि सर्व शेतकऱ्याला मात्र यांनी वाऱ्यावर सरकारने सोडून दिला आहे, अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारचा या दुष्काळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अत्यंत नकारात्मक आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा आहे. सरकार कसं टिकेल यासाठीच या सर्वांची शक्ती आता या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसते आहे. कर्नाटकापेक्षा भीषण असं दुष्काळ राज्यात असताना या सरकारने मात्र पूर्णतः हे सरसकट दुष्काळ घोषित करण्यामध्ये दिरंगाई केली आणि केला नाही किंवा वेळ घालवला आणि हे सरकार मात्र यामध्ये घोळ घालत बसले. तुम्हाला सगळ्यांना सांगताना महाराष्ट्रातील जनतेला 16 जिल्ह्यातील जवळपास 91 तालुक्यातील 4 लाख पेक्षा अधिक जमीन आता या अवकाळीमुळे नुकसान झालेलं आहे. द्राक्षाचं पीक गेलं, तुरीचं पीक गेलं, कांद्याचं पीक गेलंय, संत्र्याचं गेलं आहे, धानाचं पीक आहे नष्ट झालेलं आहे, कापूस नष्ट झालेला आहे. हे सगळ्या पिकांना फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना या पिकामध्ये नुकसान झालं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.